वरोरा शहरातील मुख्य चौकामध्ये जसे की गांधी चौक रेल्वे स्टेशन चौक साई मंगल कार्यालय चौक आझाद वाड चौक मिलन चौक सद्भावना चौक आंबेडकर चौक वीर सावरकर चौक रेस्ट हाऊस चौक शिवाजी चौक टिळक वार्ड आनंदवन चौक व शहरातील खुले असलेले लेआउटमध्ये मटका गांजा एम डी ड्रग्ज इत्यादी अवैध धंदे चालू आहेत तसेच वरोरा शहरालगत असलेल्या औद्योगिक कंपन्यांमध्ये कच्चा मालाचे उत्पादन होत असते उदाहरणार्थ रेती कोळसा अँश कंपनींना लागणारा इतर कच्चा माल इत्यादीचे सतत जड वाहतूक वरोरा शहरातून केली जाते परंतु सदर मालाची नेजा करत असताना असे निदर्शनास येते के। की गाडी मालक किंवा चालक हे आवश्यक सुरक्षासह वाहतूक करीत नाही परिणामता रस्त्यावरून जाणाऱ्या इतर लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो तसेच रात्रीच्या वेळेस सदर वाहतूक ही बिना परवानगीने ओव्हरलोड पद्धतीने अनाधिकृतपणे रस्त्याने केली जाते त्याचप्रमाणे शाळेकरी मुलांना नेजा करणारे ॲटोमध्ये क्षमतेपेक्षा जास्त मुलांना नेण्याचे काम नित्याने चालू आहे त्यामुळे भविष्यात अपघाती हानी होऊ नये याबाबत प्रशासनाने योग्य वेळी दक्षता घ्यावी या आशयाचे निवेदन संबंधित विभागच देण्यात आले तसेच याबाबत आमदार श्री करंजी देवतडे यांनासुद्धा निवेदनाद्वारे या गंभीर समस्येकडे विशेष लक्ष देण्यास विनंती करण्यात आली यावेळी प्रामुख्याने युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री अनिकेत नाकाडे यांचा प्रमुख नेतृत्वात सदर निवेदन देण्यात आले असून सोबत माजी शहर अध्यक्ष श्री सुरेश महाजन माजी नगराध्यक्ष विनोद लोहकरे जिल्हा संयोजक वैद्यकीय आघाडी डॉक्टर वझे राजेश साकुरे महिला अध्यक्षा लीलाताई बोंडे, महामंत्री ज्योती मोहितकर व भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते गाव माझा न्यूजकरिता लखन केशवानी वरोरा चंद्रपूर